बऱ्याच वॉरियर्सनी मला वारंवार हे विचारलं की मॅम notes कशा काढायच्या आणि त्यातही इफेक्टिव्ह notes कशा काढायच्या ज्याचा आम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल, शॉर्ट्स असतील, कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त डाटा आमचा कंप्लीट होईल, याच्याबद्दल काही टिप्स द्या. आणि आज मी तुमच्यासाठी त्या टिप्स आणि नोट्स मेकिंगचे काही सिक्रेट घेऊन आलेले आहे, ज्या notes फक्त आणि फक्त तुम्हाला अभ्यास लक्षात ठेवण्यासाठी उपयोगी येणार नाहीत, तर तुमच्या अभ्यासाला त्या आणखी जास्त इंटरेस्टिंग बनवतील. म्हणजेच कुठलाही टॉपिक अभ्यासताना तुम्हाला तो टॉपिक बिलकुल बोरिंग नाही वाटणार. चला तर मग आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आज मी तुमच्यासोबत पाच टेक्निक्स शेअर करणार आहे की ज्या पद्धतीने तुम्ही notes काढू शकता आणि सोबत त्या प्रत्येक टेक्निकनी मी काढलेल्या ज्या notes आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे मी तुम्हाला कॅमेऱ्यासमोर तर notes दाखवेन, पण जर त्या क्लिअरली दिसत नसतील तर त्या नोट्सचे फोटोज तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळतील, ज्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे WARRIOR OFFICER, link डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, आता जेव्हा या notes मी तुम्हाला दाखवते व्यवस्थितपणे ऑब्झर्व करा आणि त्या पद्धतीने तुमच्या notes बनवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. या पाच टिप्ससोबतच शेवटी मी तुम्हाला दोन बोनस टिप्स देणार आहे ज्या तुम्हाला नोट्स मेकिंगमध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त डाटा लक्षात ठेवणं, रिवाईज करणं याच्यासाठी उपयोगी ठरतील. तर सगळ्यात पहिली जी टिप आहे ती म्हणजे किंवा कशा पद्धतीने notes काढायच्या, तर पहिला फॉर्मॅट मी म्हणेन पिक्चर फॉर्मॅट. आता पिक्चर फॉर्मॅट काय आहे, तर तुमच्या ज्या notes आहेत, काही टॉपिक असे असतात जे ॲक्च्युली आपल्याला कठीण जातात लक्षात ठेवायला, मात्र त्या टॉपिक्सना जर तुम्ही पिक्चर्समध्ये कन्वर्ट केलं तर ते तुमच्या लक्षात ठेवायला इझी जाऊ शकतात. मी तुमच्यासोबत इकॉनॉमिक्समधले माझ्या काही notes शेअर करते आणि तिथे मी तुम्हाला दाखवेन की कशा पद्धतीने तुम्ही पिक्चर फॉर्मॅटमध्ये डाटा लक्षात ठेवू शकता. तर यापूर्वी जे पण चॅलेंजेस झालेत किंवा इव्हन आपल्या यूट्यूबवरती जे काही मी लेक्चर्स घेतलेले आहेत ट्रिक्सचे वगैरे आणि जे अवघडवाले टॉपिक आहेत, तर त्याच्यामध्ये मी या फॉर्मॅटमध्येच तुमच्यासोबत गोष्टी शेअर केलेल्या आहेत. पण बऱ्याचदा ज्यावेळेला आपण मोबाईलवरती एखादं लेक्चर पाहतो, स्लाइड्स पाहतो, तर त्यावेळेला ते ते पिक्चर्स इंटरनेटवरून डाउनलोड केलेले असतात आणि ते पिक्चर्स तुमच्यासमोर येतात. पण आपल्या नोट्समध्ये मग आपण प्रत्येक पिक्चरची प्रिंटआउट काढत बसायची का, आवश्यकता नाही आहे. इथे मी एम डी जीच्या notes तुमच्यासोबत शेअर करते. जस्ट अ सेकंड, मी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते. I hope तुम्हाला हे क्लिअरली दिसत असेल. ठीक आहे, तर हे जे काही एम डी जी आहे त्याचे जे काही आठ ध्येय आहेत, तर त्या आठ ध्येयांसमोर म्हणजे मी ध्येय लिहिले त्याच्यासमोर एक चित्र काढलेलं आहे. मग ज्यावेळेला मला रिवाईज करायचं असेल तर मी प्रत्येक पॉईंट रीड नाही करत बसणार, मी फक्त पिक्चर पाहिलं की माझ्या लक्षात येईल. जसं की पहिलं जे एम डी जीमधलं ध्येय आहे ते आहे अतिदारिद्र्य आणि भुकेचे निर्मूलन करणे. सो मी इथे एक पिक्चर काढलं, एक छोटासा माणूस काढलाय, I think तुम्हाला दिसत असेल, I hope so. आणि त्याच्या हातामध्ये कटोर आहे आणि तिथे मी समोर लिहिले वाडगं माय. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट काय आहे तर पोट.
माझी भूक, म्हणजे भुकेचं आणि दारिद्र्याचं निर्मूलन हे पहिलं ध्येय. दुसऱ्या याच्यामध्ये सार्वत्रिक प्राथमिक शिक्षण साध्य करणं हे दुसरं ध्येय. तुम्ही प्रत्येक शाळेवरती ना एक प्राथमिक शिक्षणाशी रिलेटेड म्हणजे एक पेन्सिल असते आणि त्याच्यावरती एक मुलगा आणि एक मुलगी बसलेली असते, असं मला चित्र पाहिलं असेल. सो इथे त्या पेन्सिलचं चित्र मी काढलेलं आहे आणि समोर मी दोन रुपयाची पेन्सिल असं लिहिलं, पेन्सिल दोन रुपये म्हणजे काय, एम डी जीमधलं दुसरं ध्येय आहे की सार्वत्रिक प्राथमिक शिक्षण जे आहे ते, म्हणजेच तुम्हाला त्या ध्येयाचा क्रमांकही लक्षात राहील आणि तो डाटासुद्धा लक्षात राहील. ठीक आहे. आणि जेव्हा तुम्हाला एक्झामच्या आधी रिवाईज करायचं आहे, आता तुम्ही ज्यावेळेला हे स्वतः केलेलं असतं ना, तर तुम्हाला प्रत्येक पॉईंट वाचत नाही बसावं लागत. मग तुम्ही फक्त ही चित्र पाहिली ना, जस्ट एक नजर टाकली की एम डी जीची आठच्या आठ ध्येय तुमची फ्यू सेकंड्समध्ये, अगदी दहा सेकंड्समध्ये ही सगळी रिवाईज होतील. आणि प्लस आपण पुस्तकामध्ये वाचून रिवाईज केल्यानंतर आपल्याला लक्षात राहण्याचे जेवढे चान्सेस आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी पट जास्त चान्सेस असतात की हे तुम्हाला ॲज it is आठवेल. सेम तुम्ही शाश्वत विकास ध्येय आहे त्याच्या बाबतीत केलं, कारण आयोगाने यापूर्वी कुठलं ध्येय म्हणजे कितव्या क्रमांकाचं ध्येय कुठलं आहे या प्रकारचे प्रश्न विचारलेत, मग मेन्सला पण आलेत, मग जोडा लावामध्ये वगैरे प्रश्न आला किंवा क्रम लावा म्हणून प्रश्न आला किंवा सरळ सरळ एखादं ध्येय विचारलं आणि ते कितव्या क्रमांकाचे विचारलं, तर हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. सो ही जी मेथड आहे ही खूप इझी आहे, बेस्ट आहे, लक्षात ठेवायला खूप सुंदर मेथड आहे. आता त्याच्यानंतर तिसऱ्यामध्ये काय, जेंडर समानतेला प्रोत्साहन देणं. मग मी पुढे काय केलंय, एक क्लासरूममध्ये काही मुलं काही मुली बसलेत आणि तिथे मग सेम मुलांचा नंबर आहे, सेम मुलींचा नंबर आहे, सो सेम सेम म्हणजे इथे समानता आली. त्याच्यानंतर बालमर्ततेचे प्रमाण कमी करणे, पाच वर्षाखालील बालकांमधील दोन तृतीयांश ते प्रमाण कमी करायचं आहे, लहान बाळाचं चित्र काढलंय. त्याच्यानंतर म्हणजे आई आणि लहान बाळ, त्याच्यानंतर H I V AIDS malaria इतर रोगांशी सामना करणं. मग इथे लगेच एड्सचा जो तो लोगो असतो तो आणि पुढे मलेरिया असं लिहिलंय, म्हणजे या फॉर्मॅटमधल्या notes तुम्हाला खूप जास्त हेल्पफुल ठरतील. ठीक आहे. त्याच्यानंतर असाच एक टॉपिक आहे इकॉनॉमिक्समधला, फार जास्त इम्पॉर्टंट, प्रत्येक वर्षी ज्याच्यावरती प्रश्न विचारले जातात आणि ज्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आकडेवारी आहे, ती आकडेवारी लक्षात ठेवणं म्हणजे महाकठीण काम आहे, दारिद्र्यविषयक समित्या. सो ते सुद्धा मी पिक्चर फॉर्मॅटमध्येच लक्षात ठेवले. इवन जे मी लेक्चर I think मी यूट्यूबवरती पण फ्रीमध्ये ते लेक्चर दिलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मी त्या पद्धतीच्या notes तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आता इथे पहा या प्रकारे. ठीक आहे, I hope तुम्हाला दिसत असेल, जर क्लिअरली दिसत नसेल या notes तुम्हाला टेलिग्रामवरती मिळतील. इथे लकडावाला तज्ज्ञ गट आहे, इथे टोपली दाखवली आहे, इकडे म्हणजे दारिद्र्य ग्रामीण भागातलं जिथे तिथे झोपडीचं चित्र काढलंय, शहरी भागातलं जिथे तिथे मी बिल्डिंगचं चित्र काढलंय आणि त्याच्यामध्ये आकडे लिहून दिलेत आणि त्याच्या खाली भारताचा एक रफ नकाशा काढलाय, भारतामध्ये किती होतं, ग्रामीण भागामध्ये किती आणि शहरी भागामध्ये किती. आणि तिथेच लगेच मग त्या झोपडीमध्येच जी काही आकडेवारी असेल, म्हणजे जो काही दैनंदिन उपभोग खर्च असेल किंवा कॅलरी असेल तर ते. आता सुरेश तेंडुलकर समिती जेव्हा आपण पाहतो तर सचिन तेंडुलकरवरून लक्षात ठेवायचं, म्हणून मग इथे बॅट काढली आहे एक दिसत असेल मला माहिती नाही, कारण मी हे पेन्सिलनी ड्रॉ केलं आहे. सो या notes खूप जुन्या, तुम्ही पाहाल की पत्रावळं होत आलं त्याचं. बट त्याच्यानंतर सी रंगराजन अगेन इथे टोपली काढली आहे आणि त्या टोपलीमध्ये कुठले कुठले घटक असायला पाहिजेत ते त्याच्यामध्ये मेन्शन केलेले आहेत. म्हणजे या गोष्टी खूप जास्त हेल्पफुल ठरतात. इवन लकडावाला तज्ज्ञ गट जेव्हा आपण पाहतो तर मी तिथे लाकडाचे चित्र काढले. ज्यावेळेला सरकती योजना होती तिथे पण ते लक्षात ठेवण्यासाठी लाकूड सरकत सरकत आलं हे सांगितलेले. म्हणजे तुमच्या ट्रिक्स आणि तुमचे पिक्चर्स, तुमच्या notes हे सगळं जेव्हा मॅच होतं, बेस्ट वे आहे एखादी अवघड गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी की त्याला तुम्ही पिक्चर फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करा आणि लक्षात ठेवा. ठीक आहे. सो ही होती पहिली टिप. I hope तुम्हाला ही हेल्पफुल वाटली असेल. वाटली असेल तर मला लगेच कमेंट करून सांगा की मॅम येस, पिक्चर फॉर्मॅट आम्हाला आवडले. आणि हे फक्त एक दोन टॉपिकसाठी मर्यादित नाही आहे, खूप सगळ्या टॉपिकच्या ट्रिक notes ज्या आहेत त्या मी या पद्धतीने काढलेल्या आहेत. आणि जस्ट ते पिक्चर पाहिलं की मला अख्खा टॉपिक क्लिअर होतो, मग मला परत जाऊन पाच पाच सहा सहा पानं वाचत बसायची गरज पडत नाही. रिव्हिजनसाठी बेस्ट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा दुसरी जी टीप येते किंवा दुसरा जो प्रकार येईल notes काढण्याचा ते म्हणजे स्ट्रक्चर फॉर्मॅट. ठीक आहे. मग आता हे जे स्ट्रक्चर असतात ना हे कुठलेही असू शकतात. जसं की मी अगेन तुम्हाला सॅम्पल दाखवते. प्रत्येक याच्यासाठी मी सॅम्पल notes तुम्हाला दाखवणार आहे आणि या सॅम्पल नोट्सचे फोटोज मी तुमच्यासोबत टेलिग्रामवरती शेअर करेन. ठीक आहे. आता एस डी जी आहेत, दिसतंय एस डी जीमध्ये मध्ये सर्कलमध्ये मी एस डी जी लिहिले, एकूण सतरा आहेत म्हणून सतरा लिहिले. शाश्वत विकास ध्येय ज्याला लक्ष आपण ज्याला म्हणतो, जे गोल आहे ते सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स. आणि त्याच्या बाजूला या सर्कलच्या बाजूला जे मी पॉईंट्स लिहिलेत ना हे सगळे त्या एस डी जीबद्दलची माहिती देणारे पॉईंट्स आहेत. जसं की किती राष्ट्र म्हणजे कुठल्या राष्ट्रांना लागू होईल, एकशे सत्तावन्न पैकी भारताने किती हे केलेले आहे, त्याच्यामधले निर्देशांक कुठले आहेत, त्याच्याशी रिलेटेड असणारी महत्त्वाची डेट कुठली आहे, त्याचं शीर्षक काय होतं. त्यानंतर सेम आता हे एक स्ट्रक्चर झालं, इथे दुसरं स्ट्रक्चर आहे. म्हणजे शाश्वत विकास ध्येय जी आहेत त्याचा विकास किंवा त्याची जी पार्श्वभूमी आपण अभ्यासतो त्याच्यातल्या ज्या काही महत्त्वाच्या डेट्स वगैरे आहेत आणि त्या वेळेला घडलेल्या घटना आणि त्याच्यामध्ये म्हणजे जसं की उगम कुठून झाला एकोणीसशे ऐंशीला झाला, त्याच्यानंतर कार्लसनचा the silent spring एकोणीसशे बासष्ट, त्यानंतर म्हणजे प्रत्येक व्यक्तीने त्याच्याबद्दल काय म्हटलेलं आहे त्यांचं मत असेल किंवा ही संज्ञा कुठून दिली गेली, त्याच्यानंतर एखादी परिषद झालेली असेल तर त्या सगळ्या गोष्टी या फॉर्मॅटमध्ये लिहिल्या. तर हे काय होतं ना, हे जे स्ट्रक्चर असतात ना हे आपल्याला म्हणजे आपल्या ब्रेनला कुठलाही पॅटर्न लक्षात ठेवणं जास्त इझी जातं. म्हणजे डाटा कन्झ्युम करायचा, सरळ लाईननी लिहिलेलं एखादं पेज आठवण्यापेक्षा ज्यावेळेला ते एखाद्या स्ट्रक्चर फॉर्मॅटमध्ये असतं, एखाद्या पॅटर्नमध्ये असतं, तर ते पॅटर्न आपल्या ब्रेनला खूप लवकर लक्षात राहतात. आणि म्हणून मग तुमच्या notes नुसतंच असं काहीतरी पानभर लिहून काढले त्याच्यापेक्षा जर या पद्धतीने लिहिलेल्या असतील तर त्या जास्त इझी तुम्हाला जातात. त्याच्यानंतर म्हणजे अशा खूप सगळ्या notes आहेत. जसं आता इथे एन एस एस ओचे जे काही रिकॉल पिरियड्स आहेत, ठीक आहे, तर ते पण याच पद्धतीने दिलेत. मग ज्यावेळेला हे तीन रिकॉल पिरियड्स तुम्ही U R P, M R P आणि एम एम आर पी असे समोरासमोर लिहिले तर तुम्हाला डिफरन्शिएट करायला पण सोपं जातं की यू आर पीमध्ये काय आहे, एम आर पीमध्ये काय आहे, एम एम आर पीमध्ये काय आहे. आणि मग तो डाटा म्हणजे प्रश्न तुम्हाला कुठल्याही एका ह्याच्यावरती आला ना, तुम्ही डोळे बंद केले की आठवतं. जसं मी सायन्समध्ये पण जे वनस्पतींचं वर्गीकरण वगैरे दिलेलं आहे, मग तुम्ही तिथे थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा करता, मग हा मग म्हणजे संवहनी संस्था नसते नसते असते, मूळ पान, ते जे काही असतं म्हणजे आपण काय म्हणायचं मला सांगता येत नाही एक्झॅक्टली. म्हणजे आपण ज्यावेळेला असं फॉर्मॅटमध्ये लक्षात ठेवतो ना तर ते जास्त इझिली लक्षात राहतं. तुम्हाला ज्यावेळेला पण प्रश्न येईल त्यावेळेला त्या गोष्टी जशाच्या तशा आठवतात. इवन आता इथे पहिली पंचवार्षिक योजना आहे, इथे तर मी सुरुवातीला या योजनेची माहिती देताना प्रस्तावित खर्च कशाला किती दिलाय तो एका पायचार्टमध्ये दाखवलाय. त्याच्यानंतर कुठले कुठले प्रकल्प हाती घेण्यात आले ना, सगळे प्रकल्प एकसाथ दिलेले आहेत. म्हणजे जसं की डोंगर दाखवलाय, कुठल्या नद्यां म्हणजे चार धरणं बांधण्यात आली त्यावेळेला, कुठले कुठले प्रकल्प आहेत, भाक्रा नांगल प्रकल्प, मग सतलज नदी असेल, हिमाचल पंजाबमध्ये आहे, त्याचा उपयोग हरियाणा आणि राजस्थानला पण आहे, कोसी प्रकल्प आहे बिहार नदीवरती, त्याच्यानंतर हिराकूड आहे महानदीवरती, ते दाखवलेले आहे. आणि हा जो काही हिराकूड प्रकल्प आहे महानदीवरती, अमेरिकेतल्या टेनेसी खोरे जे आहे त्या प्रकल्पाच्या आराखड्यावरती आधारित आहे, तो पॉईंट सुद्धा इथे लिहिलाय. त्याच्यानंतर पहिला खत कारखाना आला, खत कारखाना सिंद्रीचा झारखंडचा, तो इथे दाखवलाय, कारखान्याचं एक छोटंसं चित्र काढलंय. अँड then rail engine कारखाना चित्तरंजन, तो इथे काढलाय. रेल्वे डबे त्याचा कारखाना होता पेरांबूर तामिळनाडू, ते पण इथे ड्रॉ केलंय. आलं लक्षात? मग ज्यावेळेला हा डाटा मला वाचून लक्षात ठेवायचा आहे आणि तो मला या फॉर्मॅटमध्ये लक्षात ठेवायचा आहे तर तो जास्त इझिली लक्षात राहतो. इवन घटनाक्रम देताना सुद्धा एकाखाली एक ज्या घटना दिल्या त्या याच पद्धतीने दिलेल्या आहेत. सो तुम्ही स्ट्रक्चर फॉर्मॅटमध्ये लक्षात ठेवू शकता. ठीक आहे. त्यानंतर तिसरा जे फॉर्मॅट येईल नोट्सचं ते येईल कम्पॅरेटिव्ह किंवा तुलनात्मक अभ्यास. ही जी काही पद्धती आहे ही तुम्हाला जॉग्राफीमध्ये पण उपयोगी ठरते आणि त्याहीपेक्षा जास्त पॉलिटीमध्ये उपयोगी ठरते. पॉलिटी तर निम्म्यापेक्षा जास्त पुस्तक तुम्ही याच पद्धतीने लक्षात ठेवू शकता. मी व्हॉइस चॅट घेतलेला WARRIOR OFFICER आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि त्या व्हॉइस चॅटमध्ये मी महान्यायवादी आणि महाधिवक्ताच्या notes शेअर केल्या होत्या. म्हणजे मुलांनी जे मला विचारले की मॅम notes कुठल्या फॉर्मॅटमध्ये काढायला पाहिजे, तर त्याच्यासाठी एक फॉर्मॅट मी शेअर केलं होतं. त्याच्यामध्ये मी हे तुलनात्मक कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं ते दिलेलं होतं. तर ते पिक्चर मी तुमच्यासोबत शेअर करते. दोन टॉपिक आहेत, महान्यायवादी आणि महाधिवक्ता. फक्त एक पेज आहे आणि या एका पेजवरती हे जे काही सगळे पॉईंट्स आहेत ते कव्हर झालेत. एका बाजूला महान्यायवादी लिहिले, एका बाजूला महाधिवक्ता लिहिले. महान्यायवादी आणि महाधिवक्ता यांच्याशी रिलेटेड सगळ्या गोष्टी तिथे मेन्शन केल्यात. आता इथे आणखी एक गोष्ट लक्षात घ्या की इथे लिहिताना मी ॲटलिस्ट थोडंसं डिटेलमध्ये लिहिलंय, इतकं पण डिटेलमध्ये लिहायची तुम्हाला गरज नाही. फक्त तुम्ही महान्यायवादी लिहिलं आणि इकडे सेम तरतुदी राज्यासाठी आहेत, फक्त जिथे राज्यपाल आवश्यक आहे तिथे राज्यपाल करा आणि बाकी म्हटलं तर जिथे संसद आहे तिथे राज्य विधिमंडळ करा, झालं. म्हणजे इतकं लिहायची गरज नाही आहे. ठीक आहे. सेम असंच ज्यावेळेला आपण लोकसेवा आयोग अभ्यासतो एम पी एस सी आणि यू पी एस सी, त्यावेळेला एक सेकंड, ते पण तुम्ही याच पद्धतीने करू शकता, म्हणजे लक्षात ठेवायला तुम्हाला खूप इझी जाईल. ते तर मी लिहिताना अगदीच म्हणजे जस्ट अ सेकंड, ते तर खूप शॉर्टमध्ये लिहिलंय, पण एका पेजवरती तुमचे ऑलमोस्ट तिथे सगळे पॉईंट्स कव्हर होऊन जातात. मी तेच पेज ओपन करून ठेवलेलं आणि आत्ता गेलं कुठेतरी. जस्ट अ सेकंड, मला एकच मिनिट द्या, मी तुम्हाला ते दाखवते. वरती हेडिंगमध्ये तीनशे पंधरा लिहिले, एकीकडे एम पी एस सी लिहिले, एकीकडे यू पी एस सी लिहिले. आता याच्यामध्ये रचना सदस्य नेमणूक तीनशे सोळामध्ये रचना सदस्य नेमणूक आहे. एक अध्यक्ष असतील आणि अन्य सदस्य असतील. सदस्य संख्या किती असेल हे घटनेमध्ये नाही आहे. इकडे यू पी एस सीच्या खाली लिहिलं राष्ट्रपती ठरवतील, सामान्यतः नऊ ते अकरा असतील, आणि इकडे लिहिलं राज्यपाल ठरवतील. त्याच्यानंतर विशेष पात्रता घटनेमध्ये नाही आहे, मात्र म्हणजे ज्या तरतुदी समान आहेत त्या मधोमध लिहिल्यात, ज्या तरतुदी वेगळ्या वेगळ्या आहेत यू पी एस सीच्या खाली यू पी एस सीच्या, एम पी एस सीच्या खाली एम पी एस सीच्या. एम पी एस सी म्हणण्यापेक्षा आपण स्टेट पी एस सी जे असेल ते, ठीक आहे, राज्य लोकसेवा आयोग असेल ते, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. त्याचबरोबर हे एक फॉर्मॅट आहे. आता या विभागीय परिषदा आहेत, दिसत असेल. विभागीय परिषदा लिहिताना आपण मध्य विभागीय परिषद असेल, उत्तर असेल, दक्षिण असेल, पूर्व आहे, पश्चिम आहे आणि ईशान्येकडचे आहे, तर त्या कशा पद्धतीने करायच्या, ठीक आहे. हे इतकं सोपं आहे जर तुम्ही केलं तर. आता काही चॅप्टरच्या बाबतीमध्ये आपल्याला असा प्रश्न पडू शकतो की मॅम हे नाही बसत आहे कुठल्याच फॉर्मॅटमध्ये. तुम्ही तुमचं फॉर्मॅट तयार करा. तुम्हाला कोणी येऊन असं म्हणजे याच्यासाठी मार्क्स नाही देते ना की तुम्ही कशा पद्धतीने notes काढल्या पाहिजेत, कुठल्या फॉर्मॅटमध्ये लिहिलं पाहिजे. इम्पॉर्टंट काय आहे, मी ज्या notes काढल्यात मला वाचायला इझी जाते, माझ्या ते इझिली लक्षात राहते, मला रिवाईज करायला इझी जाते, माझा टाईम सेव्ह होतोय आणि ते इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आता मी याच्यापैकी ज्या काही notes आहेत जनरली आत्ता जे मी विभागीय परिषद तुम्हाला दाखवलं, त्याच्यानंतर M P S C U P S सीचं जे दाखवलं हे लेक्चरसाठी काढलेलं होतं, सो ते मी खूप परफेक्टली लिहिले. बाकी ज्या इकॉनॉमिक्सच्या notes मी तुम्हाला दाखवल्या त्या पण तशा व्यवस्थितच आहेत, बट त्या मी स्वतःच्या अभ्यासासाठी काढलेलं होतं. सो तुम्हाला स्वतःला समजेल अशा अक्षरामध्ये तुम्ही लिहिलं तरी ते पुरेसं आहे. ते खूपच आखीव रेखीव असायला पाहिजे आणि मग मला आता टोपलीचं चित्र काढायचं तर ते परफेक्ट असलं पाहिजे, नो नीड. मला समजतंय ना की इथं टोपली आहे, मला समजतंय इथं ट्रेन आहे, तुम्हाला समजेल असं काढा, तुमचा टाइम सेव्ह झाला पाहिजे आणि लक्षात राहिलं पाहिजे म्हणून. ठीक आहे. त्याच्यानंतर जॉग्राफीसाठी म्हणून स्पेसिफिकली मॅप्स. आता मॅप ज्या वेळेला तुम्ही भरताय, आपलं एक असतं की नॉर्मली मॅप आपण फील केला, आपला अभ्यास झाला. मी ज्या पद्धतीने मॅप करत होते, एक नमुना मी तुम्हाला दाखवते. हा महाराष्ट्राचा नकाशा आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये मॅपमध्ये मी काय केले, जे काही विभाग आहेत प्रशासकीय विभाग, ते प्रशासकीय विभाग वेगवेगळ्या कलर्सनी दाखवलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यासोबत ज्या महाराष्ट्राच्या सीमा आहेत, गुजरात, गुजरातच्या खाली मी कंसामध्ये चार लिहिले, गुजरातला चार जिल्ह्यांची सीमा लागून आहे. मध्य प्रदेशच्या समोर आठ लिहिले, इकडे छत्तीसगडला दोन, तेलंगणा चार, त्याच्यानंतर कर्नाटक सात, म्हणजे आणि गोवा एक. इथे राज्यांच्या सीमा पण क्लिअर केल्या, प्रशासकीय विभाग पण क्लिअर झाले. त्याच्यानंतर प्रत्येक प्रशासकीय विभागामध्ये किती तालुके आहेत त्याचा नंबर सुद्धा मी तिथेच लिहिला आहे. जसं इथे तुम्हाला दिसत असेल अमरावतीमध्ये पाच जिल्हे, छप्पन्न तालुके. ठीक आहे. त्याच्यानंतर कुठल्या प्रशासकीय विभागाचं क्षेत्रफळ किती आहे, इथे वरच्या बाजूला मी पेन्सिलनी लिहिलं आहे, I don't know तुम्हाला दिसतंय की नाही क्लिअरली. वरच्या बाजूला पेन्सिलनी त्या प्रशासकीय विभागाचं क्षेत्रफळ लिहिलंय. प्लस इथे खालच्या बाजूला कोकण किनारपट्टीला असणारे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची जी काही हे आहे टोटल कोकण किनारपट्टी म्हणजे किनारपट्टी समुद्र किनारा किती लाभलेला आहे, किती किलोमीटर, तो नंबर लिहिला आहे. आणि या बाजूला जे काही तालुके आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या तालुक्यांची संख्या लिहिली आहे. म्हणजे वरती सोळा तालुके असणारे जिल्हे कुठले आहेत, नांदेड आणि यवतमाळ. मग ट्रिक आहे नाही नाही सोळा नाही नाही तीन. त्याच्यानंतर पंधराला रायगड, नाशिक, जळगाव, चौदाला चंद्रपूर, नागपूर, अमरावती, अहमदनगर, पुणे. आता बदललेली नावं आहेत, हा जुनावाला नकाशा आहे. तेराला बुलढाणा. मग तुम्हाला त्या ट्रिक्स आठवत असतील, तेरा नंबरचा बैल जो शर्यतीमध्ये पळतोय. बाराला कोल्हापूर आणि गडचिरोली, बारा वाजता कोल्हा गडावरती गेला, सो बारा तालुके तिथे असतील. अकरा सातारा, सोलापूर, बीड. दहाला साला दस रुपये चुरा के भाग गया, लातूर आणि सांगली. सो ते मी इथे लिहिले. म्हणजे मी ज्यावेळेला हा एक नकाशा पाहतेय या वेळेला मला महाराष्ट्राची म्हणजे महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग, प्रशासकीय विभागामध्ये असणारे जिल्हे, तालुके, कुठल्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत, महाराष्ट्राची सीमा, महाराष्ट्राला लाभलेला समुद्र किनारा आणि याच्यापेक्षाही आणखी काही गोष्टी जर मला हव्या असतील तर त्या मी इथे ॲड करू शकते. बाजूची जी जागा आहे ती मी त्याच्यासाठी यूज करेन. फक्त एक नकाशा फिल केला आणि सोडून दिला असं नाही. हा एक नकाशा पाहिला, सेम मी आदिवासी जमातींसाठी केलेलं, त्यांच्याबद्दलची जी एक्स्ट्राची माहिती आहे ती खाली लिहिली होती.
हे जर तुम्ही केलं ना, ट्रस्ट मी, एक्झामच्या आधी तुम्हाला फक्त अर्धा तास मिळाला ना, अर्ध्या तासामध्ये तुम्ही भूगोलचं अर्ध पुस्तक रिवाईज करू शकता. अर्ध्या तासात अर्ध पुस्तक रिवाईज होऊ शकतं. कोणाला अतिशयोक्ती वाटेल, पण ज्यांनी हे फॉलो केले ते लोक हंड्रेड पर्सेंट ट्रस्ट करतील की हो मॅम हे शक्य आहे. सो आता तुम्ही किती प्रॉपरली फॉलो करता याच्यावरती त्या गोष्टी अवलंबून आहेत. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर पाचवा पाचवा फॉर्मॅट किंवा पाचवी जी टीप आहे ती येईल, ते म्हणजे वेगवेगळ्या आकृत्या काढणं जिथे आवश्यक आहे तिथं, आणि आकृत्यांच्या फॉर्मॅटमध्ये असणाऱ्या तुमच्या notes. जसं की मी जॉग्राफीमध्ये जर तुम्ही राज्यसेवेची तयारी करत असाल तर तुम्हाला या notes खूप हेल्पफुल ठरतील. इथे आता हे मॅपमध्ये पण जाऊ शकतं, भारतातल्या हिमालयातल्या ज्या खिंडी आहेत त्या खिंडी इथे दिलेल्या आहेत मी. त्याच्यानंतर सेम इथे सिंधू नदी जलप्रणाली आहे तर ती पण एका आकृतीच्या फॉर्मॅटमध्ये आपण लक्षात ठेवलेली आहे. त्याच्यानंतर प्राकृतिक भूगोल जो येतो ना तो तर ऑलमोस्ट सगळ्या गोष्टींच्या आकृत्या मी काढलेल्या आहेत. आता खूप सगळं आहे, म्हणजे हे जे काही आपण भूरूप वगैरे भूरूपे वगैरे पाहतो ना, भूरूपं जी असतात सागरी लाटांमुळे तयार होणारी, म्हणजे भूगोलच्या पुस्तकामध्ये जे काही तुम्हाला पाहायला मिळतं ते सगळ्या पत्रावळ्या खाली पडायला लागल्यात माझ्या नोट्समधून. त्यानंतर एका मुलीने माझ्या notes नेल्या होत्या ॲक्च्युली, आणि हे सूर्यमाला वगैरे. त्यानंतर भूकवच, त्याचंसुद्धा ॲक्च्युली मी पिक्चर फॉर्मॅटमध्ये सगळं असं काढून ठेवलेलं आहे. इवन हे तुम्ही कलरफुलसुद्धा करू शकता. ठीक आहे. तर या प्रकारच्या notes तुम्हाला खूप जास्त हेल्पफुल ठरतील जर तुम्ही प्रॉपरली या notes काढल्या. प्रॉपरली इन the sense खूप रंगरंगोटी नाही, पण ॲटलिस्ट मला समजेल अशा भाषेमध्ये या प्रकारे तुम्ही notes काढू शकता. मी पाच टिप्स तुम्हाला दिलेत. आता मी ज्या तुम्हाला दोन बोनस टिप्स म्हटलेल त्याच्याबद्दल बोलूयात. तुम्हाला माहिती आहे छोट्या छोट्या स्टिकी नोट्स भेटतात, अगदी छोटे पेजेस असतात आणि इथे असं चिटकवायला हे असतं. या स्टिकी नोट्स अक्षरशः इतक्या जास्त हेल्पफुल असतात. तुम्ही अभ्यासाला बसला, तुम्ही कुठलाही एक टॉपिक वाचताय, आता फॉर एक्झाम्पल तुम्ही खनिज संपत्ती अभ्यासता, महाराष्ट्रातली खनिज संपत्ती, महाराष्ट्रातल्या खनिज संपत्तीचं तुम्हाला ऑलमोस्ट सगळी खनिजं ती कुठल्या जिल्ह्यामध्ये आढळतात आणि त्यांचे उपयोग हे माहिती आहे. ठीक आहे. तुम्ही लोह खनिज अभ्यासताय, बॉक्साईट अभ्यासताय, त्याच्यानंतर समजा मँगनीज अभ्यासताय, पण त्याच्यामध्ये एखादा प्रश्न असा आहे जसं की नागपूरकडे रामटेक पट्टा वगैरे, रेडी बंदर वगैरे आयोगाने विचारले. मग काही असे ठिकाणं असतात जे ॲक्च्युली जिल्ह्याचं ठिकाण पण नसतं, त्या जिल्ह्यामधलं एखादं गाव असतं किंवा एखादा तालुका असतो किंवा एखादा पट्टा आहे.
मग हे जे पॉईंट्स असतात आणि ते तुम्हाला विचारलेत आणि ते रोज म्हणजे नेहमी असं जे आपण ओव्हरऑल म्हणजे वरवरचं जे पाहतो त्याच्यामध्ये वाचनात नाही देत, तर असे जे पॉईंट्स आहेत ना ते तुम्ही या स्टिकी नोट्सवरती लिहू शकता किंवा अख्खा एखादा टॉपिकसुद्धा अशा छोट्याशा फॉर्मॅटमध्ये तुम्ही त्या स्टिकी नोट्सवरती लिहू शकता आणि त्या notes तुमच्या तुम्ही जिथे अभ्यासाला बसता तिथे समोर किंवा तुमच्या टेबलवरती तुम्ही पेस्ट करू शकता. त्या एक ते दोन दिवसांसाठी तुम्ही ठेवाल, त्या परत परत तुमच्या पाहण्यात येतील, ते टॉपिक तुमचे परफेक्ट होऊन जातील. नंतर त्या notes तुम्ही रिप्लेस करू शकता, त्या स्टिकी नोट्स त्याच्या ठिकाणी दुसरे पॉईंट्स येतील. अशा पद्धतीने तुमचा कुठलाही अवघडवाला टॉपिक पाठ होऊ शकतो. इकॉनॉमिक्समधली काही आकडेवारी असेल ती त्या पद्धतीने करू शकता. जसं मी आता तुम्हाला पिक्चर फॉर्मॅटमध्ये सांगितलं, इकॉनॉमिक्समध्ये आर बी आयसारखा टॉपिक असेल, किंमत वाढसारखा टॉपिक असेल, सार्वजनिक वित्तमधले कितीतरी पॉईंट्स आहेत जे मी अशाच पद्धतीने लक्षात ठेवलेत. स्वस्त पैशाचं धोरण, महाग पैशाचं धोरण काय असतं, आर बी आयचं जे काही मौद्रिक धोरण आहे कशा पद्धतीने आर बी आय सगळं कंट्रोल करते त्याच्याशी related C R R S L R काय आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही पिक्चर फॉर्मॅटमध्ये लक्षात ठेवू शकता आणि ते तुम्हाला रिवाईज करायला ट्रस्ट मी खूप कमी वेळेत रिवाईज होतं. मग जी मुलं म्हणतात ना पाच रिव्हिजन झालं, सहा रिव्हिजन झालं, ते या पद्धतीने होतात. पहिली बोनस टिप स्टिकी नोट्स लक्षात आलं. दुसरी बोनस टिप ही आहे की आता मला एवढं सगळं notes कॅरी करणं खूप कठीण जाते, पुस्तकातलं पण वाचा, नोट्समधलं पण वाचा. बेस्ट वे ब्लँक पेपर घ्यायचं किंवा नोटबुकचे पेजेस किंवा छोट्या ज्या डायरी मिळतात त्याचे पेजेस. जसं मी आता तुम्हाला महाधिवक्ता महान्यायवादी दाखवलं, तुम्ही महान्यायवादी हा टॉपिक उघडा, एका पेजवरती महाधिवक्ताची माहिती लिहा. जिथे महान्यायवादी हा टॉपिक तुमचा आहे तिथेच महाधिवक्ताची जी माहिती तुम्ही पेजवरती लिहिली आहे ती त्या बुकमध्ये इन्सर्ट करा, तिथे तुम्ही ती चिटकवून द्या. म्हणजे नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्ही बुक उघडाल तुम्हाला महाधिवक्ता आणि महान्यायवादीसाठी सेपरेट दोन पानं पुस्तकाची वाचावी नाही लागणार, एकाच ठिकाणी तुम्ही कराल. तुम्ही केंद्राचं मंत्रिमंडळ अभ्यासताय तिथेच राज्याच्या मंत्रिमंडळाची माहिती तुम्ही पेस्ट करून टाका, म्हणजे पेपरवरती लिहा आणि ते त्या बुकमध्ये इन्सर्ट करा ते पेज. तुम्ही पंतप्रधान अभ्यासता तिथेच मुख्यमंत्र्याची माहिती लिहून टाका. तुम्ही राष्ट्रपती अभ्यासता तिथेच राज्यपालांची माहिती ॲड करून टाका. ही ॲड करताना म्हणजे तुम्ही महान्यायवादी अभ्यासले, महाधिवक्ता तुम्हाला ॲड करायचं, तुम्ही अख्खा चॅप्टर लिहून काढणार का? नाही, मग त्याच्यापेक्षा पुस्तक फाडून ती पानं अरेंज केलेली परवडेल ना. तुम्ही काय करणार आहात, अगदी शॉर्टमध्ये जस्ट की पॉईंट्स, थोडासा जो डिफरन्स आहे तो फक्त तिथे लिहून टाकणार आहे. आणि आत्ता जे मी तुम्हाला हे बाकीचे फॉर्मॅट सांगितले, picture format, structure format, same हे सुद्धा तुम्ही दुसऱ्या पेजवरती करून ते बुकमध्ये त्या टॉपिकच्या ठिकाणी ॲड करू शकता. म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी एखादा पॉईंट जर तुम्हाला नोट्समधला पाहून आठवत नसेल तर तुम्हाला पुस्तक जायचं, शोधायचं, उघडायचं करावं लागणार नाही. ज्यावेळी तुम्ही पुस्तक उघडताय notes पण समोर असतील, जेव्हा notes वाचताय पुस्तक समोर असेल. ठीक आहे. सो या ज्या पाच टिप्स मी दिल्या आणि दोन बोनस टिप्स, याच्यापैकी तुम्हाला कुठली बेस्ट टेक्निक वाटली? मी ज्या notes तुम्हाला दाखवल्या किंवा ज्या मी टेलिग्रामवरती तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्या notes तुम्हाला खरंच युजफुल आहेत असं वाटलं का?
हे मला कमेंटमध्ये न विसरता सांगा, कारण तुमचा फीडबॅक मोस्ट इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी, नेक्स्ट लेक्चरसाठी सुद्धा आणि नवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी सुद्धा. या notes तुम्हाला म्हणजे आजचं हे लेक्चर जे फॉर्मॅट मी तुम्हाला सांगितले ते युजफुल वाटतील का, वाटतायत का याच्याबद्दल पण सांगा. आणि जर लेक्चर आवडलं असेल, हे जे काही मी आत्ता तुम्हाला फॉर्मॅट सांगितलेत नोट्सचे, ते जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. असेच लेक्चर्स मी तुमच्यासाठी आपल्या WARRIOR OFFICERच्या माध्यमातून घेऊन येत असते, त्यामुळे जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.